या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
हातकणंगले तालुक्यातील वाठारतर्फ वडगाव येथील प्रकाश दबडे मारहाण प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल कुमार पोद्दार यांना निलंबित करावे, यातील आरोपींना त्वरित अटक करावी अशी मागणी करत बंडखोर सेना पक्षाच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव आवळे यांच्या नेतृत्वाखाली निषेध मोर्चा काढून वडगाव पोलीस ठाण्यासमोर आंदोलन करण्यात आलं. आक्रमक घोषणांनी पोलीस ठाण्याचा परिसर दणाणून सोडला.
बंडखोर सेना पक्षाचे अध्यक्ष शिवाजीराव आवळे म्हणाले की, वाठारतर्फ वडगाव येथील मातंग समाजातील साठ वर्षीय प्रकाश श्रीपती दबडे यांना किरकोळ कारणावरून झालेल्या बेदम मारहाण प्रकरणीचा आम्ही जाहीर निषेध करतो. प्रकाश दबडे यांना बेदम मारहाण करणाऱ्या आरोपींवर तीनशे सव्वीस कलमांतर्गत गुन्हे दाखल करून आरोपींना अटक करण्यात यावी. प्रकरणात कर्तव्यात कसूर करणाऱ्या जातीयवादी मानसिकतेच्या पोलीस कॉन्स्टेबल कुमार पोतदार यांना सेवेतून बडतर्फ करून त्यांची खातेनिहाय चौकशी करण्यात यावी, अशी मागणी शिवाजीराव आवळे यांनी केली आहे. मागणीचं निवेदन नूतन पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांना देण्यात आलं. यावेळी कॉन्स्टेबल पोतदार यांच्याबाबतचा अहवाल चोवीस तासात पाठवण्यात येईल असं आश्वासन त्यांनी दिलं. या आंदोलनात आरपीआयच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा रुपाताई वायदंडे, बंडखोर सेना पक्षाचे युवक प्रदेश अध्यक्ष अमोल भोसले, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष दयानंद आवळे, पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस सर्जेराव कार्वेकर, नागनाथ देसाई, शशिकांत वायदंडे, विजय लोखंडे, आलेश नांगरे, सुरेश आवळे, अभिषेक भंडारे, राहुल देडे, अजय साळवे, विनोद हेगडे, विशाल हेगडे, प्रवीण तिवडे, दत्तात्रय भोसले, सचिन कांबळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.